मी काल जसं म्हटलं तुम्हाला की बाबा मी तिच्या घरी जाणार आहे, त्या लोकांना नेमकं मला काय माझं काय ब मला बघणार आहेत, बघ तुला बघतो तुला बघतो असं जे म्हणतात, नेमकं ते मला काय बघणार आहेत ते मी बघायला गेलो बरं का. मी आणि माझ्या भावाचा मुलगा दोघंजण गेलो आम्ही. गाडी लांबच लावली, त्यांच्या दारात आपल्याला जायची पण इच्छा नव्हती, पर ते काय त्यांना बघायचं होतं ते नेमकं काय करतात त्यांनी ते बघायसाठी गेलो आम्ही. मग गेल्याच्या नंतर तिथं एक वयस्कर माणूस बसले, म्हणजे तो नात्यानं मामाच लागतोय चुलत माझा, त्यानं बसले होते. मग त्यानं म्हटलं या बसा म्हटलं, आणि मग बसा म्हटल्याच्या नंतर म्हटलं नाही आम्ही असंच उभं उभंच बरं हाव म्हटलं. त्या लोकांनी पाणी वगैरे तर काय आम्हाला विचारलं पण नाही, जरी विचारलं असतं तरी पण आम्ही काय त्यांचं पाणी प्यायला गेलो पण नव्हतो. मग बसलो आम्ही खाली तसंच, आणि म्हटलं त्यांना, मग ते दुसऱ्या लोकांना कोणाला बोललोच नाही आम्ही. म्हटलं त्यांना पहिलं काय म्हणतात ते बघावं म्हटलं, तवर आम्ही शांत बसलो. मग त्या मामाला म्हटलं मामा पूजा कुठं आहे तिला बोलवा म्हटलं. तर त्या मामांनी त्यांच्या घ पूजाच्या घरच्यांना विचारलं कुठं आहे पोरगी तिला बोलवा म्हटलं. तर त्या मामाशी भांडणं केलं त्या लोकांनी, त्या मामाशी अक्षरशः त्या लोकांनी भांडणं केलं. तुम्हाला काय माहीत आहे म्हणा, आमच्या पोरीचं किती हाल केलं त्यांनी, आम्हाला पोरगी पाठवायची नाही. बरं मी काय तिला पाठवाच म्हणाय गेलो नव्हतो, मेन मुद्द्याचं डुकरांनो तुम्हाला मी तिला पाठवाच म्हटलंच नव्हतं, मी काय बोललोच नव्हतो. मला बघायचं होतं तुम्ही मला काय बघणार ते बघितलं का डोळे भरून. तवर तो आता नाव घेत नाही बरं का, तवर त्याच्या एका नातेवाईकानं तिच्या पूजाच्या घरच्यानं माहेरकडल्या माणसानं तिनं शिवीगाळ केली आम्हाला, आलेल्या रस्त्यानं निघायचं असं तसं खूप काही बोललं त्यांनी. म्हणतात आमच्या पुरीला नवरा आठवण आला की आम्ही कुठं पण करून देऊ, पण आम्हाला पोरगी तुझ्या दारात पाठवायची नाही. बाबा करून द्या, काय करायचं ते करा, मी काय माझा हक्क नाही आहे, माझ्या हक्कावर आहे, जोवर सोडचिठ्ठी हो नाही होत तोवर. त्यांना सांगितलंय मी, त्यांनी म्हटलेत की बा आज किती वीस बावीस तेवीस तारखेच्या पुढं बघू असं त्यांनी म्हटलंय. त्या लोकांना शिवीगाळ केली. मग त्याच्यानंतर तो माझ्या जो काही भावाचा मुलगा होता तो तिथं थांबला, मी तिथून निघून गेलो, कारण मला राग सहन होत नाही. त्यांनी बोलायला लागले की मी पण बोललोच असतो, पण त्यांना काय बघायचं होतं ते त्यांनी बघितलं पण नाही.
नुसतं लोकांना गोळा केला त्यानं कालवा करू करून. असं तर कालवा करत होते जसं कुणी तिथं गेला असेल वरती तोंड करून, तसं त्या लोकांनी नुसता कालवा केला. आमच्याशी व्यवस्थित बोलले नाही, काय नाही. शेवटपर्यंत तो माझा भावाचा मुलगा विचारत होता, काकू कुठं आहे, काकू कुठं आहे, तिला बोलवा, आम्हाला बोलायचं आहे. तरी पण त्या लोकांनी काकूला बोलवलं नाही ना काकाला बोलवलं नाही. लेकरांना देखील बोलायला ती जिथं लपली होती तिथून बाहेर आली नाही. लेकरांना पण तिला त्या लोकांनी मला तर बोलले बोलले पण लेकराला म्हणतात जावा तिकडं तुमच्या बापासोबत, निघा इथून आमच्या दारातून. कुणी म्हणलं असतं बाबा माझ्या माझे नातवंड किती तर दिवस झाले तिच्या आईपासून लांब आहेत, कसे आहेत, त्यांचे हाल देखील विचारले नाहीत लेकरांचे. सरळ म्हणतात बापानं तिकडं दहा लग्न करायला लागलाय की जावा तिच त्याच्यासोबत तिकडं तुमच्या मम्मी तिकडं आहेत. ते तर ते त्यांच्या मम्मी त्यांची मम्मी तिकडं आहे का इकडं आहे ती तर येईलच. पण कोणाला बघून एवढा घमंड येतोय तुम्हाला? आणि ज्या माणसानं तुला बघतो सकतो कर केलेलं होतं तो माणूस अक्षरशः खाली मान करून माती उकरत होता, पण त्या माणसानं एक शब्द देखील बोलला नाही. बघणारा जो होता ना मला, त्यानं काय सुद्धा बघितलं नाही, म्हणून मी पण त्याला काय दाखवलं नाही. नाहीतर तो बघ तो मला बघितला असता त्यानं तर मी त्याला दाखवलं असतं. तिनं बाहेर आली नाही, घरातून बाहेर निघालीच नाही, ती घरातच असणार नक्की. तिनं आमच्याशी बोलली नाही, काय नाही. त्या लोकांना म्हटलं आलेल्या रस्त्यानं निघायचं असं तसं. त्याचा एक नातेवाईक त्यानं आम्हाला शिवीगाळ केली. मग त्या नाते माझ्या ज्या काही भावाच्या मुलाला घेऊन गेलो मी, त्याच्या जागी जर मी सरपंचाला घेऊन गेलो असतो तर तिथं इज्जत काय राहिली असती? इज्जत तर अशी तशी पण उडाली. ते म्हणतात इज्जत त्यांची इज्जत घालवली म्हणा, मी त्यांची इज्जत घालवतोय. इज्जत तर असायला पाहिजे तुमची इज्जत जायला. बेअक्कल बेइज्जत लोकांना इज्जतीनं घाबरायची गरज नाही. ज्याला इज्जतच नाही तो काय इज्जतीनं घाबरतोय? एवढं तर सटकून जातंय ना की बास. मला या गोष्टीचा खूप वाईट वाटलं की तिनं साधं लेकरांचं तोंड देखील पाहिलं नाही किंवा लेकरांजवळ देखील आली नाही. आणि माझी पण माझी लेकरं पण माझ्या सोन्यासारखी लेकरं, त्यांनी देखील घरात पाऊल टाकला नाही, बाहेर तिथूनच माझ्यासोबत निघून आले त्यांनी. पण आमची मम्मी कुठं आहे त्यांनी पण विचारलं नाही. इथंच ओळखून येत आहे की तिच्या मनात म्हणजे इथंच ओळखू येते ना की बाबा तिला काय यायचं नाही, लेकरांवरती माया नाही, काय नाही, त्यामुळं तिला काय यायचं नाही हे तर समजूनच येतंय. कोणत्याही असं दोन महिन्यानंतर लेकरांना बघून रडणार नाही किंवा लेकरांना जवळ घेणार नाही हो. लेकरांना प्रेमानं जवळ तर घ्यायचं होतं ना. मग तिला आई म्हणावं का राक्षसीन म्हणावं हे तुम्हीच सर्वांनी ठरवा. आणि हो, सगळ्यांना सांगतो, लग्न झालं नाही रे बाबांनो माझं दुसरं आणखीन होयाच्या आधीच तुम्ही सर्वांनी डिमांड टाकली, दादा व्हिडिओ टाक, फोटो टाक, व्हिडिओ टाक, फोटो टाक. टाकू कुठनं, होऊ तर द्या, झाल्याच्या नंतर दाखवू देच, तुम्हाला दाखवेलच मी. <laughs> तो सगळ्यांना झालंच वाटायले भावांनो ताईंनो, दुसरं लग्न अजून झालेलं नाही आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुम्हाला सर्वांना तुमची वहिनी नक्कीच दाखवेल मी.